नाशिककरांवर पाणी कपातीची टांगती तलवार आहे. आठवड्यातून दोन दिवस पाणी कपात केली जाण्याची शक्यता आहे. Nashik जिल्ह्यातील धरणांमधील पाणी साठ्यात कमालीची घट झाली आहे. लहान मोठ्या चोवीस धरणांमध्ये दहा धरणं कोरडी ठाक आहेत. पाणीसाठा जवळपास पाच टक्क्यांवर आलाय. नाशिककरांच्या पाण्याची भिस्त असलेल्या गंगापूर धरण क्षेत्रातून अधिक माहिती देत आहेत आमचे प्रतिनिधी किरण ताजणे.
धरणातील पाणीसाठा जर बघितला तर मागील आठवड्यात तो आठ टक्क्यांपर्यंत होता आणि आता तो पाच ते साडेपाच टक्क्यांपर्यंत येऊन ठेपलेला आहे. याच सगळ्या पार्श्वभूमीवर माझ्या पाठीमागे असलेलं जे धरण आहे ते गंगापूर धरण आहे. याच गंगापूर धरणातून Nashik शहराला पाणीपुरवठा केला जातो. इतकंच काय तर मराठवाड्याची देखील याच गंगापूर धरणाच्या आतमध्ये असलेल्या पाण्यावर भागवली जाते आणि त्या सगळ्या दरम्यान आता जूनचे जवळपास अठरा दिवस उलटलेले आहे. अद्यापपर्यंत पावसाची जी मुसळधार पावसाची जी प्रतीक्षा होती ती प्रतीक्षा कायम आहे. सध्याच्या घडीला गंगापूर धरण परिसरामध्ये मुसळधार असा पाऊस झालेला नाहीये, अगदी रिमझिम स्वरूपाचा पाऊस झालेला आहे. त्यामुळे नाशिककरांवर आता पाणी कपातीचं संकट देखील ओढवण्याची शक्यता आहे. त्याचं मुख्य कारण म्हणजे आता धरणातील पाणीसाठा जर बघितला तर तो पाच ते साडेपाच टक्क्यांवर येऊन ठेपलेला आहे. बारा जुलैपर्यंतच पाणी पुरेल इतका पाणीसाठा आता नाशिकच्या धरणांमध्ये शिल्लक राहिलेला आहे. इतकंच काय, जर पुढील आठवडाभर जर मुसळधार पाऊस पडला नाही तर आठवड्यातून दोन वेळेला पाणी कपात करण्याची देखील शक्यता नाकारता येत नाहीये. प्रशासनाकडनं तशा पद्धतीच्या हालचाली देखील सुरू आहे. त्यामुळे नागरिकांनी पाणी जपून वापरावं अशा स्वरूपाचं आव्हान आता Nashik महानगरपालिकेकडनं देखील करण्यात येत आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह किरण ताजने, pudhari news, गंगापूर धरण, Nashik.